नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. आज काय स्पेशल, तर आज ना आपण गाजरचा हलवा बनवत आहोत. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला गाजर अवेलेबल मिळतात आणि खायला पण हिवाळ्याचं एकदम छान आणि बऱ्याच जणांना आवडतो पण. तर आता ना आपण हे गाजर घेतलेले, एक किलो मी गाजर घेतले. आता ना याच्या समोरचं आणि मागचं असं आपण काढून टाकणार आहोत. असं समोरचं आणि मागचं काढून टाकायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी, बाजारातून आणलेले. आणि याच्या जे वरची साल आहे ना, ही पण आपण अशी कटरने काढणार आहोत. का बरं, तर त्याला एकदम छान असा रंग येतो आपल्या हलव्याला आणि चवही खूप छान येते. हे जे असतं ना वरचं, याने ना अशी म्हणजे हे दाताखाली पण आलं ना, म्हणजे ह्याच्यात गाजरच्या हलव्यामध्ये गेले ना, याची चव पूर्ण बिघडून जाते आणि तिथे व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी ना आपण हे असं सर्व स्लाईस त्याच्यावरचं हे जे आहे ना, हलक्या हाताने काढायचं आहे आपल्याला, जास्त नाही काढायचं आहे. बघा एकदम पातळ पातळ. काय होतं या गाजरमध्ये आणि या गाजरमध्ये क फरक बघा. तर मग काय होतं, हे असं काढलं ना तर आपल्या गाजरचा हलव्याचा जो रंग आहे ना तो एकदम लालसर आणि एकदम छान येतो आणि चवीला पण एकदम छान गुळचट असा लागतो. नाहीतर ना याने ना असा मळकट वेगळंच असं चव येते याची, व्यवस्थित चव लागत नाही. आणि अशा पद्धतीने जर केला ना एकदम छान अशी टेस्ट लागते आणि कलरसुद्धा रंग लाल लाल येतो. त्यामुळं अशा पद्धतीने आपल्याला आता हे असं सर्व गाजरचं असं काढून घ्यायचं, एकदम हलक्या हाताने काढायचं आहे. त्याच्या वरचा वरचं जे स्लाईस आहे ना वरचा एकदम हलकं हलकं असं करून आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि गाजरचा हलवा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी आवडतात का नाही हे पण नक्की सांगत जा, म्हणजे कळतं की आवडते किंवा नाही. तर हे असं आपल्याला करायचं आहे. हिवाळ्याची आता स्टार्ट आहे, त्यामुळे गाजर भरपूर प्रमाणात बाजारामध्ये अवेलेबल होतात. आता सध्या तरी थोडे महाग आहे, पण इथून पुढे तर स्वस्त होऊन जातात. आणि बऱ्याच जणांना गाजरचा हलवा आवडतो, आमच्या घरी पण खूप आवडतो. बऱ्याच वेळा होतो, जोपर्यंत गाजरचा सीझन आहे तोपर्यंत जास्त प्रमाणात. आणि त्या ऑरेंज गाजरपेक्षा ना हेच गाजर छान असतात खायलासुद्धा आणि टेस्टला पण, आणि कलर पण त्याचा लाल असतो ना, त्यामुळे गाजरचा हलवा पण एकदम छान होतो. त्यामुळे हे रेडच घ्यायचे आपल्याला. आणि असं घेतल्यानंतर ना हे मी एक ताट घेतलं, मी तुम्हाला ना एक खिसून दाखवते, नंतर मी बाकीचे खिसून घेईन. हे आता असं घ्यायचं, ही खिसणी घेतलेली मी. आणि आपल्याला असं छान खूप प्रकार आहेत त्यात वेगवेगळे, पण मी ह्या अशा प्रकारात आपल्याला खिसून घेणार आहे. हे असं हे बघा एकदम छान. हे असं आपल्याला खिसून घ्यायचं आहे आपले गाजर सर्व. या प्रोसेसने जर केला ना तर एकदम छान तुमचा गाजरचा हलवा होईल. हे असं काढून घ्यायचं आहे. वाटल्यास हे आतलं जे आहे ना येलो येलो जास्तच आपल्याला जाड वाटत असेल ना ते काढून टाकायचं आहे. काय होतं त्याने ना टेस्ट हे होते ना त्यामुळं, आणि रंग पण चेंज नको व्हायला आपल्या हलव्याचा म्हणून. हे आता हे असं ना वाटल्यास तुम्हाला जर वाटत असेल ना तर काढून पण टाकू शकता. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, त्याच्यानुसार असं काही नाही आहे. मी तर हे मध्ये मध्ये खूपच वाटलं ना मला तर मी काढून टाकत असते. हे असं आपल्याला आता पूर्ण खिसून घ्यायचं आहे. चला हे बघा आता आपल्या पूर्ण गाजरचं मी आता हे असं वरची स्लाइस काढून घेतले. हे बघा कसं निघालं ते. तर घेताना बघूनच घ्यायचं, म्हणजे रंग पण बघायचा आणि आकार पण. जास्त मोठे पण घ्यायचे नाही आपल्याला आणि जास्त छोटे पण घ्यायचे नाही. कवळे घेतले ना खूप तर खिसायला खूप जड जातं आणि जास्त जाड घेतले की त्यातलं आतलं जे आहे ना ते खूप सारं निघतं. त्यामुळं असे मीडियम साईजचेच आपल्याला गाजर घ्यायचे. हे बघा पूर्ण आपले आता वरची स्ला सालं काढून झाली, एवढं निघालं ते आणि खूप घाण निघतं ते, त्यामुळे हे असं सर्व काढून घ्यायचं घाण घाण, नंतरच खिसायचे आपल्याला. हे मी एकतर तुम्हाला खिसून दाखवलं होतं स्टार्टिंगला, आता हे पूर्ण असे मी खिसून घेते. तुम्हाला ज्या खिसणीने सोपं वाटेल त्याने खिसायचं आहे. छोट्या खिसणी पण खिसल्या जातं, पण याने ना स्पीडने आणि छान खिसल्या जातं, एकदम मस्त तयार होतं हे बघा असं. आणि जास्त बारीक पण नाही करायचं आहे आपल्याला, खूपच टेस्ट त्याची वेगळी लागते, थोडं मीडियमच ठेवायचं आहे असं. एकदम छान खिसल्या जाते याने. आणि या खिसणीसोबतची ना एक माझी गोड आठवण आहे. मी ना वडोदऱ्याला राहत होते गुजरात, तेव्हा ही खिसणी मी घेतलेली कोरोनाच्या सिच्युएशनमध्ये. बाहेर तर जाणं होत नव्हतं जास्त, पण आमच्या ज्या घरमालकीण होत्या ना, ज्या ताई होत्या ना, त्यांना मी म्हटलं ताई मला ना एक खिसणी आणायची आहे, तर त्यांनी मला ही आणून दिली होती. कारण एवढं तर माहिती नव्हतं जास्त तिथं कुठे काय भेटतं वगैरे. मग त्या बाहेर जायच्या, त्यांना म्हटलं ताई मला घेऊन या ना, त्यांनी मला घेऊन आलेल्या ही. तर असं एक त्याची आठवण आहे माझी की मी ही वडोदऱ्याला घेतली, गुजरातवरून आणलेली आहे. अशा बऱ्याच आठवणी असतात आपल्या की आपण हे इथं घेतलं ते तिथं घेतलं, तशी ही माझी एक आठवण आहे. आणि मी जेव्हापासून घेतली नाही तेव्हापासून यानेच काम करते. असं खिसायचं वगैरे असले ना मला एकदम सोपं जातं, पकडायला पण असं पकडलं ना एकदम छान असं खिसलं जातं. असं आपल्याला आता छान असं पूर्ण खिसून घ्यायचं आहे. हे बघा असं खिसून घ्यायचं आहे. हे आपले आता पूर्ण गाजर खिसून आहेत, तयार आहेत. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळू, पण या अगोदर ना हे दाखवते मी. हे ना हे बघा कसं निघतं एवढं मोठं मोठ्या गाजरमध्ये, त्यामुळं गाजर हे मीडियम आकाराचे आणि व्यवस्थित घ्यायचे. आणि असं खूप सारं व्हाईट असेल तर ते टाकू नका, काढून टाका. ओके, आणि हे आता आपलं तयार आहे. चला पुढच्या प्रोसेसला आपण आता सुरुवात करू. ही घेतली आता नॉनस्टिकची कढई. तुमच्याकडे जी असेल ना ती कढई घ्या तुम्ही. मी आहे माझ्याकडे अवेलेबल झाकण आहे तिला ठेवायला वरतून, म्हणून मी हीच घेतली. आता यामध्ये ना आपण तूप टाकणार आहोत. हे तूप टाकलं आपण. आता हे वितळेपर्यंत ना थोडंसं आपण ना त्या अगोदर हे काजू बदाम आहेत ना, हे खलबत्त्यामध्ये असे जाडसर असे कुटून घेणार आहोत. काजू बदाम ना स्किप केले तरी चालेल, कारण ऑप्शनल आहे. ज्यांना आवडते ते टाका, ज्यांना नाही आवडत ते नाही टाकले तरी चालेल. थोडे जाडसर असे आपल्याला कुटून घ्यायचे ते. हे आपले काजू बदाम आता जाडसर कुटून रेडी आहेत. आता हे तूप तापलं आपलं थोडं, त्याच्यामध्ये आपण हे फ्राय करून घेणार आहोत. हे असं आपल्याला तुपातनं छान असे फ्राय करून घ्यायचे ते. घरचंच तूप आहे आपलं, मी बनवलेलं आहे. हे बघा, हे तूप जास्त प्रमाणात घालायचं, छान लागतो आपला हलवा. कमी असेल तरी चालेल, असं काही नाही आहे, पण तुम्हाला जर जास्त असं आवडत असेल ना तुपाचं प्रमाण तर टाकू शकता. आणि हे काजू बदाम असे, काजू बदाम जर तुम्हाला आवडत नसतील तर स्किप केले तरी चालेल, फक्त विलायची टाकली तरी चालते. आता हे काजू बदाम आपले आता असे फ्राय झाले ना, हे आपण आता काढून घेणार आहोत या डिशमध्ये. आणि नंतर मग वरतून टाकायचे आपल्याला ते. एकदम क्रिस्पी क्रिस्पी असा आपला गाजर हलवा लागतो मग. हे बघा, आला गोल्डन ब्राऊन कलर आला त्याला. हा, आता हे आपण असं डिशमध्ये काढून घेऊया. त्यामुळेच मी झारा घेतला, म्हणलं डिशमध्ये काढायला सोपं जातं. हे असं वाटल्यास तुम्ही थोडंसं तूप टाकून अगोदर पण त्याला असं फ्राय करून घेऊ शकता आणि नंतर पुन्हा जास्त तूप टाकायचं कढईमध्ये, असंही करू शकता. हे असं करायचं आहे आपल्याला. आता हे सर्व असं काढून घेते मी. बघा किती छान रंग आला त्याला. आणि थोडंफार राहिलं तरी कढईला काही होत नाही त्यामध्ये, ते ते काही जळत वगैरे नाही, कारण पाणी सुटतं ना गाजरला आपल्या, त्यामुळे ते शिजून जातं पुन्हा त्यामध्ये. पण थोडं क्रिस्पी क्रिस्पी लागण्यासाठी एकदम असं, त्यामुळे हे अगोदर आपण असं काढून घेतोय, नाहीतर मग ते शिजता शिजता नरम होऊन जातं ना, त्याची चव वेगळी येते त्या काजू बदामची म्हणून. आता हे थोडंफार राहिलं तर काही नाही. आता हे तूप तापलेलं आहे आपलं आणि हे आपण आता ड्रायफ्रूट्स काढून घेतले. आता हा जो गाजरचा किस आहे आपण, हा आता त्यामध्ये टाकायचा आहे असा, असं पूर्ण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. बघा कलर वेगवेगळा दिसतो तुम्हाला, का बरं तर गाजरमधला फरक, त्यामुळे त्याचा कलर पण चेंज होतो. आपल्या याचा कलर बघा किती छान दिसतोय ना आता. हे असं आता मिक्स करायचं आहे, पूर्ण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता मी पूर्ण टाकून घेतलं. आता हे असं मिक्स करायचं आहे हळूहळू. त्यासाठी ना कढई मोठी पाहिजे. आता हा एक किलो आहे ना, त्यामुळं ना तरी पण मी हळूहळू आता त्याला पूर्ण असं ॲडजस्ट करते आहे.
हे असं मिक्स करून घेणार आणि पूर्ण साईडला असं त्याला तूप लागलं पाहिजे आपलं. आता फ्लेम फुल केली तरी चालेल मिक्स करताना. पूर्ण मिक्स झालेलं आहे बघा, तूप लागलेलं आहे सगळ्याला. आता आपण हे झाकण ठेवणार आहोत. असं झाकण ठेवून ना फुल गॅस करायचा आहे, थोडं पाणी सुटेपर्यंत त्याला, नंतर कमी करायचं आहे. आता पंधरा मिनटं आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे त्याला. मिक्स करून बघायचं, पुन्हा ओपन करायचं त्याला मध्ये मध्ये, कारण खाली कढईला लागायला नको म्हणून. पंधरा मिनटं असं शिजू द्यायचं आहे त्याला झाकण ठेवून. आता पाणी सुटलं का बघू आपण त्याला. हे बघा पाणी सुटतंय थोडं थोडं आणि वाफ पकडली नेमकीच त्याने. आणि ही विलायची घेतली मी, मी आता सात आठ विलायच्या घेतलेल्या आहे, त्याचे दाणे काढते आणि हे कुटून घेणार आहोत आपण नंतर वरतून टाकायला. बरेच जण काय करता यामध्ये ना दूधसुद्धा टाकता, पण दुधाने ना टेस्ट वेगळी येते, त्यामुळे आपण दूध टाकणार नाही आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं हा आपण करणार आहोत, एकदम भारी टेस्ट येते. मी आता ही विलायची कुटून घेते. विलायची आता आपली कुटून याच्यावर टाकून दिले मी. आणि हे बघा वाफ धरली, छान असं पाणी सुटलेलं त्याला हे. आणि तुमच्याकडे ना असं झाकणचं काही भांडं वगैरे नसेल ना, कढई वगैरे, तर साधी कढई घ्यायची आणि त्याला छान असं वाफ अशी त्यामध्येच राहील अशी आपण ती कढई घ्यायची. हे बघा कढईला लागू लागलं होतं आपलं, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आता. एकदम छान शिजलं ते आता, आहे का. आता आपल्याला याच्यामध्ये नंतर साखर ॲड करायची. हे पूर्ण मी मिक्स करून घेते आणि आपल्याला साखर ॲड करायची. किती छान झालं, एकदम मऊ मऊ होतं हे बघा, तुटतं हाताने लगेच आणि एकदम छान टेस्ट येते. एकदम सोप्या पद्धतीने आपलं हे. आणि बरेच जण दूध टाकता, पण दुधाने ना त्याची चव बिघडते, त्यामुळे मी ते दूध वापरत नाही आहे. शिजतानाच दूध टाकता बरेच जण. हे अशी ना ओरिजिनल जी टेस्ट आहे ना गाजरची ती येणार आपल्याला एकदम. हे असं करायचं आहे मिक्स आपल्याला. आता याच्यामध्ये आपण आता साखर टाकणार आहोत. हे बघा किती छान एकदम घमघमाट सुटलेला आहे तुपाचा आणि गाजरचा, एकदम भारी. एक किलो गाजर आहे, त्याला मी एवढी एक वाटी साखर टाकते. एकदम परफेक्ट होतं हे प्रमाण, गोड होतं, जास्त कमी होणार नाही आणि खूपच जास्त पण होणार नाही, एकदम मीडियम प्रमाणात होतं. एक वाटी घेतली आपण एक किलो गाजरला. हे असं आता साखरला एकदम पाणी सुटतं आणि एकदम छान असं त्या साखरच्या पाण्यामध्येच हे शिजून जातं. आता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व, साखर त्यात मिक्स झाली पाहिजे. हे बघा वितळती लगेच आपली साखर.
मला कुकरपेक्षा आणि याच्यापेक्षा पण ही एकदम सोपी पद्धत वाटते. मी अशाच पद्धतीनं बनवत असते. हे असं करायचं आहे आपल्याला सर्व मिक्स. बघा पाणी सुटलं आता आपलं एकदम मस्त. आणि आता याच्यातच हा आपण पुन्हा आता हा असा शिजून जातो, म्हणजे एकदम छान टेस्ट येते पुन्हा. साखरच्या पाकातच हे आता शिजून जातं. आता फुल गॅस केला तरी चालेल तुम्ही, ते पाणी थोडं हे होईपर्यंत, कारण ऑलरेडी झाकण ठेवून तर आपण शिजवलेलंच आहे त्याला. हे बघा असं आता त्याला पूर्ण मिक्स केलं मी आणि त्याला पाणी सुटलं बघा त्या साखरला. किती छान रंग आला ना. अजून पण त्याला खूप रंग यायचा बाकी, शिजल्यानंतर एकदम भारी रंग दिसतो. हे बघा आवाज आहे का, असं शिजतं ते छान. आता झाकण ठेवायची गरज नाही आहे, कारण नाहीतर मग पुन्हा त्यात जास्त वेळ लागतो शिजायला, पाणी ते साखरचं पाणी आटायला, त्यामुळे झाकण ठेवायची गरज नाही आहे. डायरेक्ट आता असंच शिजू द्यायचं आहे. फुल गॅस केलेला मी. सारखं त्याला असं मिक्स करत राहायचं आहे, लक्ष द्यायचं आहे, नाही तर तो लागून जातो खाली. असं करायचं आहे आपल्याला त्याला, कारण फुल गॅस केलेला आहे ना त्यामुळे. आता बरंच आटलं ते साखरचा पाक बघा. हे आता आपलं झालेलं आहे रेडी बघा, एकदम भारी. आता त्यामध्ये ना आपण जे ड्रायफ्रूट्स ठेवले होते ना हे करून ते टाकणार आहोत. विलायची आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आता आपल्याला, असे टाकून द्यायचे त्यामध्ये फक्त बस. गॅस बंद करायचा आहे आता आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे असं. एकदम भारी दिसतंय बघा आणि चवीला पण एकदम छान होतो. ड्रायफ्रूट्स बघा कसे त्याच्यात. तुम्हाला जर त्याचं थोडं जास्त बारीक लागत असतील ना तर बारीक पण करून टाकू शकता तुम्ही ते. मी अशी मीडियम ठेवले, जास्त बारीक पण ना हे येत नाही, अशी टेस्ट येते, कारण ते तळलेले आपण तुपामध्ये एकदम फ्राय केलेले आहे ना, एकदम भारी टेस्ट येते. आणि हे असं त्यामध्ये आता आपण मिक्स करून घेतलं. आता आपण ना थोडा ना हे बघा एकदम छान आपला रंग आलेला, एकदम भारी दिसतोय. हं? आता हा ना देवाला ठेवू थोडासा. आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.